धुळे येथे होणाऱ्या फुटबॉल स्पर्धेत सांगली जिल्ह्यातून 18 खेळाडू रवाना. 13 वर्षाखालील खेळाडूंची निवड. मिरज रेल्वे पार्सल कार्यालयाचे सुपरवायझर विजय गद्रे यांनी दिल्या शुभेच्छा. फुटबॉल हा खेळ मर्दानी खेळ मानला जातो. या खेळामध्ये जीव तोडून खेळलं जाते. यामध्ये विविध फुटबॉल स्पर्धा या होत असतात, परंतु अंडर 13 फुटबॉल स्पर्धा ही पहिल्यांदाच होत आहे. 13 वर्ष वयोगटातील मुलांची फुटबॉल स्पर्धा ही प्रथम होत असल्याने मिरजेतून तीन खेळाडू हे मिरज सिटी फुटबॉल असोसिएशन यांच्या माध्यमातून गेली आहेत, तर अन्य सांगली जिल्ह्यातून 18 खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. ही फुटबॉल स्पर्धा धुळे येथे प्रथमच होत असून यामध्ये सांगली जिल्ह्यातील 18 खेळाडू रवाना झाले. ही सांगली जिल्ह्याला मान उंच करणारी निवड म्हणून ओळखलं जात आहे. आज या स्पर्धेसाठी मिरजेत जंक्शनवरून सर्व खेळाडू हे रवाना झाले असून उद्यापासून या स्पर्धेला धुळे येथे सुरुवात होणार आहे. ही स्पर्धा स्टेट चॅम्पियनशिप या खेळासाठी निवड झाली आहे. तर यामध्ये 32 टीमचा सहभाग असून सांगली जिल्ह्यातून एक टीम रवाना होत आहे. खेळाडूंना प्रशिक्षक राज कांबळे, मिरज सिटी फुटबॉल क्लबचे चेअरमन मुस्तफा मुश्रीफ, दिलावर नरवाडे, प्रकाश कांबळे, सतीश शिकलगार, नदीम भंडारी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
जिल्ह्याचा फुटबॉल असोसिएशन 13 वर्षाखालील धुळे येथे होणाऱ्या स्टेट चॅम्पियनशिपसाठी पार्टिसिपेट व्हायला आता रवाना होतोय. या स्पर्धेत 32 टीम पार्टिसिपेट होणार आहे. त्याच्यातून एक आपला सांगली जिल्हा संघ निवडून कॅम्प करून निघालेला आहे. तर या संघाला बेस्ट विशेस आमच्याकडून, सर्व पदाधिकारी, परत टीम फॅन्स, क्लब मेंबर, सगळे सगळ्यांचा बेस्ट विशेस त्यांना. पहिल्यांदाच 13 वर्षाखालील स्पर्धा होत आहे. ओके.
बोलू का? सांगली डिस्ट्रिक्ट फुटबॉल असोसिएशनची अंडर 14ची टीम धुळ्या येथे जिल्ह्यात खेळायसाठी चाललेली आहे. या टीममध्ये मिरज सिटी फुटबॉल असोसिएशनचे खेळाडू आरिफ मुश्रीफ, रोहित राजपूत आणि तिसऱ्या नाव आणि सादा भंडारी या तिन्ही पोरांचं मिरज सिटी फुटबॉल असोसिएशनतर्फे आम्ही सिलेक्शन झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि 18 खेळाडूंचे अभिनंदन करतो आणि असंच सर्व पोरांनी यशस्वी व्हावी हे मिरज सिटी फुटबॉल असोसिएशनतर्फे सगळ्या पोरांना शुभेच्छा देतो.